नमस्कार. मधुरव- बोरू ते ब्लॉग म्हणजे नेमकं काय? काही नाही हो, दोन अंकी नाटक आहे. आम्ही तीन कलाकार नाट्य, नृत्य, संगीत, अभिनय, अभिवाचन या वेगवेगळ्या माध्यमातून एक गोष्ट तुमच्यासमोर मांडतो. आणि ही गोष्ट कोणाची आहे? तर आपल्या मातृभाषेची, म्हणजे आपल्या मराठीच्या जन्माची गोष्ट आम्ही तुम्हाला सांगतो. मराठी भाषेचा 2000 वर्षांचा इतिहास, त्यातले महत्त्वाचे टप्पे, महत्त्वाच्या व्यक्ती करमणुकीच्या माध्यमातून तुमच्या पुढे घेऊन येतो. आता आजूबाजूला सक्तीची भाषा कुठली असावी यावर बरीच चर्चा चालू असलेली दिसते, पण भाषेची आसक्ती असावी. आपल्या मराठीवर आपल्या सगळ्यांचं प्रेम असतंच, पण ही आसक्ती आपल्याला आपल्या नवीन पिढीमध्ये रुजवायची असेल, आपल्या भाषेची आपल्याला ओळख करून घ्यायची असेल आणि ती पुढे न्यायची असेल तर मधुरव- बोरू ते ब्लॉग हे नाटक तुम्ही पाहायलाच हवं. या मधुरव- बोरू ते ब्लॉगचा 50वा प्रयोग 18 जुलैला रात्री 8 वाजता NMACC Bandra, म्हणजे नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटर बांद्रा इथे स्टुडिओ या ठिकाणी साजरा करणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी मोठ्या संख्येनं इथं यावं ही आशा करते. बुक माय शो आणि NMACCच्या साईटवर तुम्हाला याची तिकीटं मिळतील. आता एक गोंधळ होऊ शकतो, इथे तुम्हाला गेल्यानंतर तिकीट आसन व्यवस्था दिसत नाही, परंतु तुम्ही तुमचं तिकीट नोंदवू शकता. फर्स्ट कम फर्स्ट म्हणजेच प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर इथे तुम्हाला तिकीट दिलं जाईल. त्यामुळे तुमचं तिकीट नोंदवा आणि 18 जुलैला नक्की या. 200च आसन व्यवस्था आहे आणि त्यातली बरीचशी तिकीटं आधीच गेलेली आहेत, त्यामुळे लवकर तुमचं तिकीट नोंदवा आणि मधुरव- बोरू ते ब्लॉग याच्या 50व्या प्रयोगाचे साक्षीदार व्हा आणि आपण सगळेच जण मराठी भाषेवर प्रेम करूया आणि मराठी भाषा समजून घेऊन श्रीमंत होऊया. धन्यवाद.